प्रोषित भर्तृका. आपल्या प्रियकराच्या, पतीच्या विरहात झुरणारी आणखी एक नायिका प्रोषित भर्तृका. हिचा पती परदेशी गेल्यामुळे आता बरेच दिवस त्याची भेट होणार नाही. या विरहाग्नीत ही नायिका झुरते आहे. त्याच्या आठवणी काढून तळमळते आहे. गेलास मला सोडून नाथा, भेटही ना झाली पुरती. गेलास मला सोडून नाथा, भेटही ना झाली पुरती. उदासही प्रोषित भर्तृका, तुझ्या विना दिन ना सरती, तुझ्या विना दिन ना सरती. आपल्या प्रियकराच्या विरहात त्याच्या स्मृतींनी तिला चैन पडत नाही. तिला स्वतःच्या खाण्यापिण्याची शुद्ध नाही की साज शृंगारातही तिचं मन लागत नाही. हंसध्वनी रागाच्या शांत संयत स्वरातून तिची तळमळ माधुरीताईंनी अत्यंत परिणामकारकरित्या पोचवली आहे. द्रुत एकतालातील ही रचना उत्कृष्ट बांधणीचा नमुनाच म्हणावा लागेल. यात शब्दांची अचूकता, सरसता तर अनुभवता येतेच आणि रागाच्या मधुर स्वरातून पतिदर्शनासाठी झुरणाऱ्या नायिकेचं विहंगम दर्शन घडतं. हंसध्वनीसारख्या प्रसन्न व्यक्तिमत्वाच्या रागातून विरह वेदना साकारणारी ही बंदिश म्हणजे माधुरीताईंच्या प्रयोगशील रचना कौशल्याचा समर्थ आविष्कार आहे असं म्हणावं लागेल. बंदिशीच्या स्थायीमध्ये हियरा तरसाय या जागेतील स्वरगुंफण आणि रिषभावरील ठहराव केवळ लाजवाब. अंतऱ्यात मनाला दिलेली कमळाची उपमा आणि श्यामबिना हे मनरूपी कमळ मुरझाये ही कल्पना तरल लक्षवेधी आहे. शब्दसुरांच्या संयोगातून तालाच्या अचूक योजनेमुळे अत्यंत श्रवणीय झालेले ही बंदिश ऐकताना माधुरीताईंच्या कल्पकतेला दाद द्यायलाच हवी. ऐकूया प्रोषित भर्तृका नायिकेची विरह व्यथा, बिरहा अगन जरावे.
बिरहा अगन जरावे बिरहा अगन जरावे बिरहा अगन जरावे बिरहा अगन जरावे जिया कुलावे दरस बिन हियरा तरसाए बिरहा अगन जरावे बिरहा अगन जरावे बिरहा अगन जरावे बिरहा अगन अगन जरावे बिरहा अगन जरावे जिया कुलावे दरस बिन हियरा तरसाए बिरहा अगन जरावे बिरहा अगन जरावे बिरहा अगन जरावे बिरहा अगन। ये बिरहा आ बिरहा जल बिना कमल चंद्र बिन रजनी, जल बिना कमल चंद्र बिन रजनी, जल बिना कमल चंद्र बिन रजनी, श्याम बिन मोरा मन मुरझाए बिरहा अगन जरावे बिरहा अगन। ये बिरहा बिरहा अगन जरावे हे अगन जरावे बिरहा बिरहा गन हे बिरहा गन जरावे हे बिरहा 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 गन हे बिरहा बिरहा गन जरावे जे आकुला आवे बिरहा गन हे बिरहा गन बिरहा जल बिना कमल चंद्र बिन रजनी जल बिना कमल आ आ आ जल बिना कमल चंद्र बिन रजनी जल बिना कमल आ जल बिना कमल चंद्र बिन रजनी श्याम बिन मोरा मन मुरझाए बिरहा अगन जरावे बिरहा अगन हे बिरगन जरावे अगन बिरहा गन जरावे जिया कुलावे बिरहा अगन बिरहा गन जरावे जिया कुलावे जिया कुलावे जिया कुलावे बिरहा गन बिरहा गन जरावे जिया कुलावे अगन जरावे बिरहा अगन. बिरहा गन बिरहा अगन बिरहा अगन जरावे बिरहा अगन जरावे बिरहा अगन बिरहा अगन बिरहा अगन. खंडिता. कुणावर तरी सर्वस्व हरपून प्रेम करावं, तन मन त्याच्यावरून ओवाळून टाकावं, पण त्याच्याकडून मात्र फसवणूक वाट्याला यावी असं झालं तर ते दुःख कसं बरं सहन होईल? पुढची नायिका खंडिता या वंचनेमुळे होरपळून निघाली. आपला प्रियकर कुणा दुसऱ्या स्त्रीमध्ये गुंतला आहे. ज्या प्रेमावर फक्त माझा हक्क होता त्यात त्यांनी कुणी वाटेकरीण आणली आहे, हा अपमान तिला जाळतो आहे. प्रियकराच्या विरहात ती तगमगते आहे. तव वसनांवर कुंकुम चिन्हे, तव वसनांवर कुंकुम चिन्हे, वदती मजला सारी गुपिते. रात्रंदिनही झुरे खंडिता, तुझ्या मनी ती वैरीण वसते. रात्रंदिनही झुरे खंडिता, तुझ्या मनी ती वैरीण वसते.
त्यानं पाठ फिरवली, पण तिच्या मनातल्या प्रेमाचं तिनं काय बरं करावं? एकीकडे त्यानं केलेली फसवणूक तिच्या जिव्हारी लागलीय आणि दुसरीकडे मात्र त्याच्याबद्दल मनातील निष्ठा आणि प्रेम. ह्या द्वंद्वात सापडलेली ही खंडिता आर्त स्वरात आपली कैफियत मांडते आहे. बैरागीच्या सुरांच्या सामर्थ्यातून कारुण्य, नैराश्य आणि शब्दांच्या सामर्थ्यातून उद्विग्न अवस्था समर्थपणे उलगडणारी ही बंदिश लावण्यमयी भावार्थानं रसमयी झाली आहे. खरोखर बैरागीच्या करुण स्वरातून उलगडलेले खंडिता नायिकेचे हे अंतरंग मनाला स्पर्शून जाते. तिच्या वेदनेची धग पियरवा न आये या शब्दातून आपल्यापर्यंत कसे पोहोचते ते अनुभवूया.
रे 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 नो रे रे ना रे नो रे ना रे ना रे नो रे ना पियरवा आना आ मोरे पियरवा न आए, पियरवा न आए पियरवा न आए। मोरे घर किन सोतन संग बिरमाई पियरवा न आए, पियरवा न आए, पियरवा न आए, पियरवा न आए। मोरे घर किन सोतन संग बिरमाई पियरवा न आए, पियरवा न आए। हे पियरवा आ हे पियरवा आ आ आ पियरवा पियरवा न आए। हे पियरवा आ ना ये हे पियरवा ना आए हे पियरवा पियरवा न आए। हे पियरवा आ कौन ऐसी गुण खानी, कौन ऐसी गुण खानी, कौन ऐसी रूप खानी, कौन ऐसी रूप खानी, कौन ऐसी गुण खानी, कौन ऐसी, कौन ऐसी गुण खानी रूप खानी कौन ऐसी गुण खानी. आ आ आ कौन ऐसी गुण खानी कौन ऐसी. आ आ आ कौन ऐसी गुण खानी कौन ऐसी रूप खानी कौन ऐसी रूप खानी कौन ऐसी गुण खानी रंग रलिया करत बिरमाई पियरवा न आए पियरवा न आए पियरवा न आए. आ पियरवा न आए आ पियरवा न आए आ पियरवान आए पियरवान आए पियरवान आए पियरवान आए.
खंडिता दोन. खंडिता नायिकेचीच दुसरी भावावस्था आता आपल्यासमोर साकार होणार आहे. ही नायिका नायकाच्या प्रतारणेमुळे दुःखी तर आहेच. किरवाणीच्या करुण स्वरांची झालर लाभलेली ही बंदिश लयीचे अचूक कोंदण आणि समर्थ काव्य ह्यातून नायिकेचा निर्धार, आपल्या प्रतारणेचा तिला आलेला संताप अत्यंत समर्थपणे व्यक्त करते. हीच खंडिता आपल्या फसवणुकीची वेदना मागे सारून प्रियकराला कठोर शब्दात फटकारते. खंडिता नायिकेच्या मनातील ह्या दोन भिन्न भावावस्था माधुरीताईंच्या बंदिशीतून अनुभवताना प्रकर्षानं जाणवते ती ताईंची त्या त्या नायिकेच्या भावविश्वाशी झालेली तन्मयता, एकरूपता. खरोखर प्रत्येक नायिकेची भावविभोर अवस्था माधुरीताईंनी स्वतः सहसंवेदनेतून अनुभवल्याशिवाय इतक्या सर्वांगसुंदर उत्कट बंदिश रचना होणं केवळ अशक्य होतं. खंडिता नायिकेची पहिली प्रतिक्रिया अर्थात तिची व्यथा, विव्हलता जेवढ्या उत्कटपणे आपल्यापर्यंत पोहोचली तेवढ्याच ताकदीनं त्याच नायिकेचा संताप ह्या दुसऱ्या बंदिशीतून ठामपणे पोहोचतो. ती नायकाला निक्षून सांगते की आता तुझ्या भूल थापांना मी फसणार नाही. तुझ्यावर प्रेम तर नाहीच, पण आता तुझ्याशी बोलणारही नाही. हे सांगताना न मानू न मानू न मानूंगी, तसंच न बोलू न बोलू न बोलूंगी अशा प्रकारे माधुरीताईंनी शब्दांचं केलेलं पुनरुच्चारण केवळ लाजवाब. द्रुत एकतालात चढ्या लयीत प्रकटलेली ही बंदिश भावनिष्पत्तीमध्ये स्वरांइतकाच लयीचा किती मोलाचा वाटा असतो हे सिद्ध करते. या बंदिशेची उठावण अनाघाती समेनं होते. अर्थात विव्हल अवस्थेत जणू प्रथम हृदयाचा ठोका चुकला होता, पण आता तिचा राग उफाळून आला आहे. माधुरीताईंच्या रचना कौशल्याचा हा उत्कृष्ट आविष्कारच म्हणता येईल. अचूक शब्द, स्वर आणि लयीच्या संयोगातून साकार होणारी ही लावण्यमयी बंदिश एक रेखीव स्वरशिल्पच आहे. ऐकूया खंडिता नायिकेचं हे दुसरं रूप किरवाणीच्या स्वरातून.
आ आ आ न मानू न मानू न मानूंगी, न मानू न मानू न मानूंगी, न मानू न मानू न मानूंगी रसिया तोरे बतिया, न मानू न मानू न मानूंगी रसिया तोरे बतिया, न मानू न मानू न मानूंगी। आ आ आ काहे करत झूठी बतिया, काहे करत, काहे करत झूठी बतिया, काहे करत झूठी बतिया, काहे करत झूठी बतिया, काहे करत झूठी बतिया, सोतन से करे रंग रलिया, सोतन से करे रंग रलिया, न बोलू न बोलू न बोलूंगी, न बोलू न बोलू न बोलूंगी, न बोलू न बोलू न बोलूंगी, अरे जाई बालमान, मानू न मानू न मानूंगी। आ आ आ आ आ न मानू न मानू न मानूंगी। आ आ आ काहे करत झूठी बतिया, काहे करत झूठी बतिया, काहे करत झूठी बतिया, आ आ आ काहे करत झूठी बतिया, काहे करत झूठी बतिया, सोतन से करे रंग रलिया, सोतन से करे रंग रलिया, न बोलू न बोलू न बोलूंगी, न बोलू न बोलू न बोलूंगी अरे जाई बालमा, न मानू न मानू न मानूंगी, न मानूंगी न मानूंगी अरे जाई बालमा, न मानू न मानू न मानूंगी. आ न मानू न मानू न मानूंगी, आ न मानू न मानू न मानूंगी, न मानूंगी न मानूंगी.